श्री स्वामी समर्थ. यशस्वी होण्यासाठी ज्ञान लागतं, पण त्याहून जास्त गरज असते संयमाची. कारण वेगाने धावणं सोपं आहे, पण योग्य वेळी थांबणं कठीण. प्रयत्न म्हणजे बीज, अपयश म्हणजे खत, विजय म्हणजे फळ आणि समाधान म्हणजे त्याचा गोडवा. मनातील स्पष्टता ही दिशा ठरवते. दृष्टिकोन बदलला की मार्ग बदलतो आणि मार्गावर चालणं म्हणजेच प्राप्तीची सुरुवात. स्वतःवर विश्वास ठेवणं हे कोणत्याही सिद्धीचं मूळ असतं. जिथे जग नकार देतं तिथे तू होईल म्हणतोस. समाधानाची किंमत ओळखली की यशाची व्याख्या बदलते, कारण खरा विजय बाहेर नव्हे, तो आतल्या मनात मिळतो. ध्येय नेहमी दूर असतं, पण पाऊल न पाऊल टाकत राहिलं की जवळ येतं. सिद्धी त्यालाच मिळते जो थकूनही थांबत नाही. उपलब्धी ही इतरांसाठी दाखवण्याची वस्तू नाही, ती स्वतःसाठी अनुभवाची जाणीव आहे. कारण बाहेरील गौरव तात्पुरता, पण आतील शांती कायमची असते. विजय नेहमी शत्रूवर नसतो, तो स्वतःच्या दुर्बलतेवर असतो. कारण बाहेरचं जिंकणं सोपं, पण आतलं जिंकणं कठीण असतं. यश नव्हे तर प्रयत्न हा जीवनाचा खरा पुरस्कार आहे. कारण फलित कधी उशिरा मिळालं तरी तो प्रवास जास्त शिकवतो. जे अपयशाला घाबरत नाही तेच खरी सिद्धी मिळवतात, कारण पराभव शिकवतो धीर आणि धीर जन्म देतो विजयाला. खरी उपलब्धी म्हणजे जग बदलणं नाही, तर एका माणसाचं आयुष्य बदलणं हीच सर्वात मोठी सिद्धी आहे. नशीब ही फक्त छाया आहे, प्रकाश परिश्रमाचा असतो. सिद्धी ही योगायोग नसते, ती श्रमाची साक्ष असते. शिकणं थांबवलं की वाढ थांबते आणि वाढ थांबली की फलही थांबतं. ज्ञान हे यशाचं बीज आहे. जिंकणं म्हणजे दुसऱ्यांना हरवणं नव्हे, ते जिंकणं म्हणजे स्वतःच्या भीतीवर मात करणं. हीच खरी प्राप्ती आहे, जी आयुष्य बदलून टाकते. यश मिळवायचं असेल तर अपयशी हो गोष्ट ऐकावी लागेल. अपयशाची गोष्ट ऐकावी लागते, कारण तीच गोष्ट पुढे प्रेरणा बनते. अपयश म्हणजे अडथळा नाही, तो तर यशाची पायरी आहे. प्रत्येक पडझड नवं शिकवते आणि पुढचं फलित गोड बनवते. गोंधळात धावणं उपयोगाचं नाही. जर दिशा चुकीची असेल, योग्य दिशेने चालणं म्हणजेच प्राप्ती. जे अपयशाला घाबरतात ते विजयाची चव कधीच घेत नाहीत, कारण सिद्धी फक्त त्यांनाच मिळते जे अप अपयशालाही मिठी मारतात. वेळेवर घेतलेला निर्णय आणि वेळेवर सोडलेली शंका हेच उत्कर्षाचे दोन कोपरे असतात. संघर्षाचा रस्ता जरी काटेरी असो, जिद्द पावलांना पंख देते. विजय मिळवणं म्हणजे शिखर गाठणं नव्हे, तर त्या प्रवासातून स्वतःला शोधणं असतं. अपयश म्हणजे काळोखी रात्र, पण सकाळ तेच उजेड देतं. फलिताची गोडी तेव्हाच लागते जेव्हा प्रयत्नांना घाम सुटतो. प्रतिष्ठा मिळवणं सोपं नाही. प्राप्ती मिळवण्यासाठी वाट काटेरी असते, पण तीच वाट जगण्याला शिकवते आणि खरी किंमत समजावते. अपमान सहन करणारा एक दिवस सन्मान कमावतो, कारण उपलब्धीचे सोने सहनशीलतेच्या भट्टीत तयार होतं. स्वप्न पाहणं ही पहिली पाऊल असतं, पण त्यासाठी झेप घेणं, झोप सोडणं ही खरी तपस्या.
उत्कर्ष हा त्याच तपस्येचा फल आहे, नुसत्या इच्छांचा नाही. यशाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असते. कोणासाठी मान, कोणासाठी पैसा, पण खरी सिद्धी तीच जी आत्म्याला शांतता देते. यश हे धैर्याचं फळ आहे, जिथे प्रत्येक घामाचा थेंब मोलाचा असतो. शॉर्टकट शोधणारे हरवतात, पण वाट चालवणारे पोचतात. यश हे गोंधळात हरवलेलं नसतं, ते शांततेत शोधावं लागतं. जिथे मन स्पष्ट असतं तिथे मार्गही स्पष्ट असतो. लोक काय म्हणतील हे विसर, कारण गौरव नेहमी मौनात घडतो. गोंधळात फक्त आवाज असतो, वाढ नाही. खरी सिद्धी तीच असते जी अहंकार नाही तर नम्रता वाढवते. कारण उपलब्धीचा शिखर गाठणं सोपं, पण तिथे टिकून राहणं कठीण असतं. यश म्हणजे फक्त टाळ्यांचा आवाज नाही, तर एकांतात घेतलेला निर्णय, जे जगाला उशिरा समजतात पण स्वतःला वेळेवर बदलतात. जो स्वतःला हरवतो तो जग जिंकू शकत नाही. उपलब्धी त्याच्याच पायाशी असते ज्याने स्वतःवर विजय मिळवला. अपयश म्हणजे काळोख, जो शिकवतो प्रकाशाचा अर्थ. फलित म्हणजे दिवा, जो संयमाने पेटतो. स्वप्नांना पंख दिले की आकाश जवळ येतं. परिश्रमाच्या घामानेच विजय फुलतो. अपयश हे फक्त शिक्षक असतं आणि खरी सिद्धी संयमात दडलेली असते. प्रत्येक अपयश एक शिकवण असते, ती स्वीकारली की यश जवळ येतं. शिकणं थांबलं की वाढ थांबते आणि वाढ थांबली की यशही थांबतं. यश हे लोकांच्या अपेक्षामध्ये नाही, तर स्वतःच्या मूल्यामध्ये असतं. जेव्हा तू स्वतःला हरवतोस तेव्हा जग तुला ओळखतं. संकट आली की लोक मागे हटतात, पण यशस्वी लोक त्याच मार्गात शोधतात. अडथळा म्हणजे थांबायचं कारण नाही, तर उंच उडायची संधी आहे. यश हे संधीवर चालत नाही, ते प्र प्रयत्नांच्या पायऱ्यांवर उमगत पावते. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी झोप सोडणं कठीण आहे. यश म्हणजे वेळेवर घेतलेला निर्णय आणि वेळेवर सोडलेली शंका. मनात गोंधळ असेल तर यश दूरच राहतं. संकट टाळता येत नाही, पण त्यातून शिकता येतं. शिकणं म्हणजे सफलतेची पहिली पायरी. संघर्षाचा रस्ता काट्यांनी भरलेला असतो, पण चालत राहिलं की फुलांचा हार मिळतो. प्राप्ती त्यालाच मिळते जो हार मानण्याआधी अजून एक पाऊल टाकतो. नशिबाची वाट पाहणारा मागे पडतो, पण श्रम करणारा पुढे जातो. उपलब्धी ही योगायोग नसते, ती जिद्दीची खूण असते. प्रत्येक चूक एक आरसा असते, ज्यात सुधारणा दिसते आणि तीच सुधारणा पुढे यशस्वीतेचं रूप घेते. यश म्हणजे नुसतं पुढे जाणं नाही, तर योग्य दिशेने जाणं. वेगाने धावणं उपयोगाचं नाही जर दिशा चुकीची असेल. मान हा बाहेरच्या टाळ्यांनी नाही, तो अंतःकरणाच्या शांतीत असतो. उपलब्धी कितीही मोठी असो, ती मन समाधानी असेल तेव्हाच खरी असते. यश हे गोंधळात नाही, शांततेत जन्म घेतं. जेथे विचार स्पष्ट असतो तिथे निर्णय ठाम असतो. यश हे गमक नाही, सवय आहे. दररोज थोडं पुढे जाण्याची तयारी. संकट आलं की थांबायचे नाही, तर स्वतःला पुन्हा उभं करायचं. विजय म्हणजे डोंगराचे शिखर, जिथे पोहोचायला दम लागतं, पण जेव्हा आपण पोहोचतो तेव्हा सगळा थकवा हरवतो.
ध्येय मोठं असणं महत्त्वाचं नाही, त्यासाठी धावणं महत्त्वाचं आहे. सिद्धी उशिरा आली तरी चालेल, पण प्रयत्न थांबू नयेत. मान हा मुकुट नाही, तो प्रवासाचा ठसा आहे. जगाच्या नजरेत मोठं होणं नव्हे, तर स्वतःच्या मनात उंचावणं सिद्धी आहे. प्रेरणा बाहेरून येत नाही, ती आतून जागृत होते. जिथे मन जळतं तिथे यशाचा प्रकाश दिसतो. यशस्वी लोक अपयशाला दोष देत नाहीत, ते यातून मार्ग काढतात. कारण यश हे परिस्थितीवर नाही, तर दृष्टिकोनावर अवलंबून असतं. लोक काय म्हणतील हे विसर, कारण यश नेहमी शांततेत घडतं आणि गोंधळात फक्त आवाज असतो, वाढ नाही. अडथळ्यांना दोष देणं सोपं आहे, पण त्यातून मार्ग शोधणं ही कला आहे आणि तीच कला उंची गाठते, शॉर्टकट नाही. प्रेरणा बाहेरून येत नाही, ती आतून जागृत होते. जिथे मन जळतं तिथे फूल उमलतं. यश म्हणजे फक्त ध्येय गाठणं नाही, तर प्रवासातले क्षण समजून घेणं, जिथे प्रत्येक अडथळा एक शिकवण असते. संकट आलं की लोक मागे हटतात, मग यशस्वी लोक त्यात मार्ग शोधतात. अडथळा म्हणजे थांबायचं नाही, कारण तर उंच उडायचं संधी असते ती. प्रत्येक प्रयत्न एक पायरी आहे ज्यावरून उत्कर्षाकडे जाता येतं, पण पायरी चुकली की दिशा बदलते. मान हा टाळ्यांचा खेळ नाही, तो मेहनतीचा हक्क असतो. विजय म्हणजे गर्व नव्हे, तो फक्त प्रयत्नांचा सन्मान असतो. धैर्य हे फक्त संकटात कामी येते, ते अंतर्मनाला आकार देतं आणि त्या आकारातून विजय जन्म घेतो. यश हे एकटं नेत येत नाही, ते शिस्त, संयम आणि सातत्य घेऊन येतं. जिथे भावनांवर नियंत्रण असतं तिथे निर्णय स्पष्ट असतो. स्वप्न मोठी असली पाहिजेत, पण त्यासाठी पाय जमिनीवर हवेत, कारण आकाश गाठायचं असेल तर मूळ खोल रुजवावी लागतं. प्रत्येक दिवस एक संधी आहे, ती वाया गेली की यश दूर जातं. उद्याची वाट पाहू नकोस, आजच पाऊल ठरवते दिशा. यश म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. जिथे जग नकार देतं तिथे तू होशील म्हणतोस आणि तेच यशाचं बीज असतं. यश हे एक प्रवास आहे जिथे प्रत्येक पायरी शिकवते आणि प्रत्येक चूक सुधारते. शेवटी यश म्हणजे स्वतःला ओळखणं होय. अपयश म्हणजे शेवट नाही, तर तो नवा आरंभ सांगतो. फळ तेव्हाच गोड लागतं जेव्हा घामाने पाणी घातलेलं असतं. स्वप्न पाहणं सगळ्यांनाच जमतं, पण त्यासाठी झगडणं काहींनाच जमतं. यश हे झगड्याचं बक्षीस आहे, नुसत्या इच्छांचं नाही. संकट म्हणजे थांबायचं कारण नाही, तर उंच उडायची संधी. जिथे अडथळा मार्ग बनतो तिथे सिद्धी जवळ असते. प्रत्येक दिवस एक संधी आहे, ती वाया गेली की गौरव दूर जातो. उद्याची वाट पाहू नकोस, आजच पाऊल ठरवते दिशा. अशा प्रकारे तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.